हाय हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. हा कसे आहात तुम्ही सगळेजण? सो आता खाऊन पिऊन मस्त झोप झालेली आहे. मी तयार झाली आहे आणि जाते आहे पिंपराळात, कारण तिथे असतो रथ. सो चला तुम्ही पण बघायला. सो आता जायचंय आधी बाबा काकांकडे, कारण गाडी आधी मला तिथे लावावी लागेल आणि मग तिथून पुढे जायचं. रस्त्याने जाता जाता दिसलं, या आहेत आपल्या बारा गाड्या ज्या ओढल्या जाणार आहेत, याच त्या बारा गाड्या. आणि त्या बारा गाड्यांना बघा लिहिलेलं आहे स्नेहल प्रतिष्ठान मंडळ पिंपराळा. झेंडे लावले गेले आणि त्या एकावर एक जे म्हणतात लावलं गेलंय. सो या बारा गाडीवर ही दुसरी बारा गाडी लावली गेली आहे. तर हिलाच इथेच नमस्कार करून घ्यावा आज. आणि सगळ्यांचं एकावर एक. किती गाड्या असतात दादा या गाड्या किती असतात? अकरा गाड्या असतात, म्हणजे एकावर एक अशा.
बारावा बारावा बघत असतो.
बारावा भगत आणि अकरा गाड्या असतात.
हा, बारावा बघत असतो. अकरा गाड्या.
बारा बघत असतात आणि वळताना आहे ना पूर्ण गावचे लोक
हा याच्यावर बसून मग ते ढकलली जाते.
साईडला असतात, गाडीवर असतात,
हा. हो हो दोघीकडे. हो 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 ओढणं, एवढे लोक बसले असतात, ओढणं सह सोपं नसतं.
आपली परंपरा आहे.
हो
हा, आपली जे आयुष्याची आपल्या आई वडिलांची परंपरा आहे ते.
हो का, आम्ही पहिल्यांदा येणार आहे हे बघायला. हा. तो अशा अकरा गाड्या आहेत. काकांनी माहिती सांगितल्याप्रमाणे सगळीकडे छान भगवे झेंडे लावले. सो चलो आता मला खरं तर पुढे जायचं होतं आणि पुढे जाता जाता हे दिसल्यामुळे मी लगेच थांबून घेतलं. पूर्ण रस्ता हा धुतला गेलेला आहे. बारा गाड्या तर मागेच राहिल्या, आता मी पुढे आली आहे. पुढचा सुद्धा भवानीच्या मंदिरापर्यंत रस्ता व्यवस्थित धुतलाय. हे जे टँकर चाललंय ना, हे टँकर आहे जे रस्ता धुण्याचं काम करतंय. प्रत्येक जण आपल्या परीने जी सेवा करता येईल ती सेवा करत असतो. आणि आता हा पूर्ण बजरंग बोगद्यापासून रस्ता धुतला आलेला आहे आणि आजूबाजूला सगळीकडे आता स्टॉल्स लावणं चाललंय. सो गाईज, स्वप्नील दादा नुकतेच घरी आले आहे. मी आता इकडे आली होती बाबांकडे. मग आम्ही विचार केला की आता आपण दोघांनी जावं जरा आणि थोडंफार आता आम्ही दोघं जण फेरफटका मारून येतो. तसं तर बारा गाड्या ज्या आहेत ते संध्याकाळी साडेसहा वाजता आहे आणि आता साधारण किती वाजले असतील?
आता साडे सव्वा पाच आहे.
हां, इकडून जायचं का?
ठीक आहे.
बरं ठीक आहे, चालू आहे, जाऊयात. आता आम्हाला कसं सव्वा पाच आहे, पिंपराळातलाच माणूस आहे, त्यामुळे आपल्याला काय म्हणेल तिथून घुसायचं आहे. सो म्हटलं बघूयात काय काय आहे.
शॉर्टकट आहे इकडनं.
शॉर्टकट आहे आणि काही अजून दुकानं लागली नाही आहेत, काही लागत आहेत. सो आम्ही ना काहीतरी खाण्यापिण्याची दुकानं शोधूयात आपण, बरं का. बाकी काकू वगैरे सगळेजण थोड्या वेळाने येणार आहेत.
घरी आहे.
नाही, थोड्या वेळाने येणार आहेत. चला चला, आपल्याला नाही कोणी काही म्हणत. भगत वगैरे आहे.
सगळ्यांनी गुलाल वगैरे छान उधळलाय. आता भगत वगैरे आहे का काही कळत नाहीये, दिसत नसल्याने. हो, भगत असतील, जे गा-, बारा गाड्या ओढणार आहेत ना ते असतील कदाचित, त्या बारा गाड्यांवर बसतात. मला आता वंदना काकूंनी सांगितलं इथे पूजा केली आहे. आता हे जी सगळी पब्लिक चालली आहे ही सगळी पब्लिक त्या गाड्यांजवळ जाणार आणि तिथून पळत पळत येऊन इथे स्टॉप होणार आहे. इथे काही त्यांची पूजा वगैरे असेल, सो ही पूजा करून त्यांची झाली आहे. किचन सेट आहे, पण आपा पोगा आहे, आपल्या पोराला काही खेळणार नाही काही नाही. ट्रक वक तर आहेच त्याच्याकडे. म्हटलं काय घ्यायचे काहीतरी बघूयात. शंभू राजांसाठी काहीतरी खेळणं मला बघावं लागणार आहे. कुल्फी आहे, अ, बदाम शेक, भेळ खायची आहे, भेळ आहे.
भेळ आहे, बदाम शेक आहे, सर्व आहे.
हा, काय खायचंय पण तुम्हाला?
जे सांगेल ते.
छान एरोप्लेन आहे. आणि इकडे चाललंय पोरांचं जम्पिंग करणं. या बाबांकडे पावलं आणि हे सगळे. किती पण म्हणा, शेवटी बायका आहे ना आपल्या आवडतीच्या सेशन मध्ये घुसतातच आणि त्यांच्याबरोबर मी पण आहे. जे काय वेगळं आहे का बघण्यासाठी उभी राहते, पण मग आठवतं सगळं आहे आपल्याकडे, सगळं मिळतं या जत्रेमध्ये, त्यामुळे मजा असते. शंभूला मोठा बॉल घेऊन घे. हे आहे की स्टँड. चला चला, हो बघा स्वप्नील दादाला बघताय की स्टँड.
थांब एक मिनिट बघू. कितीला आहे?
मी श- पाहते शंभूला काहीतरी खेळणं बाळाला, पण असे बरेचसे खेळणे त्याच्याजवळ जी आहेत. हम्म.
शंभूला घ्यायचं का काही?
शंभूलाच घ्यायचंय काहीतरी.
हा,
साठ हवा लागते त्याची, जवळ करा तुम्ही अशी, हा चेहऱ्याला के लागला.
शंभूला घेऊन ये.
आधी मी आणि स्वप्नील दादा फिरत होतो, आता आमच्या वंदना काकू आम्हाला जॉईन झालेले आहे आणि आम्ही एक जागा बघून मस्त बसून घेतले दोघींनी, की बारा गाड्या जाताना सहज आपल्याला येताना दिसणारे लोक जाताना दिसणारे, पण जागा सोडायची नाही म्हणून बसून घेतलं. आलं की पटकन उभं राहायचं.
यांच्यात ही बाई जी असते ना, हिला तर प- पळतच नाही त्या सगळेजण. बघा, हे बघ, सगळी गर्दी चालली आता. पाहिजे का केवढी गर्दी आहे. मी आता घेतलेली आहे भेळ. भेळ घेऊन आले आणि मुरमुराचे लाडू शंभूला पण द्यायचे आहेत, मला पण आवडतात प्रचंड.
बघा, भेळ आणलेली Kajal ने, मस्त की भेळ आहे.
चलो बाई, जल्दी जल्दी स्टार्ट करू.
या तुम्ही पण सर्वांनी खायला भेळ.
हा. आम्ही किती वेळ थांबलो, सहा चाळीस झालेले आहे. शेवटी भेळ घेतली, भेळ खाऊन झालेली आहे. वाट पाहतोय कधी येतील म्हणून. आता म्हणताय आले आले, बघूयात. आले काकू, काकू बेना आता येतातच आहे. आता येतीलच म्हणजे बा हे आले आधी. कोण आहे तो?
आ गए आ गए
हा
आ गए. चला चला, इधर आ गए सब.
हा, पोरं आधीच पळत येतात म्हणजे कळून जाता येत आहे. हा, पोरं पळतच येतात.
आ गए, बाप रे, कैसे आ रहे देखो.
उभी राहा आणि मग आई पोर कुठे की काय म्हणून.
सब लोग आगे आगे से आ रहे देख. अपन अच्छा जाएगा हैं.
हे बा, भवानीच्या मंदिराकडचं दिसतंय ना हे सगळं.
हाँ.
हे बा, सगळ्या गाड्या आता सगळे बसलेले उतरून गेले, रिकाम्या गाड्या चालल्या आता त्या. आता सगळेजण काही ना काही खाणार, मजा वगैरे होणार. झोका आहे वगैरे आहे, खेळायचं आहे या बाजूला. हे खेळून घ्यायचं, हे खेळून घ्यायचं, खाऊन पिऊन काहीतरी ग- गमती गमती काहीतरी वस्तू वगैरे घ्यायच्या आणि मग घरी जायचं. असं आहे. कोण आहे? अरे तेजू आहे. <laughs>
तेजू आहे, आरती आहे.
हा, दिसली तेजू. बारा गाड्या झालेल्या आहेत. आता आम्ही जरा गंमत जम्मत, हो काकू मी स्वप्नील दादा आता आम्ही गंमत जम्मत बघणार आहोत आणि मग घरी जातो.
आता मस्ती करायची आहे.
चला मग मी घरी जाईल. हा
पायनॅपल घ्यायचंय.
आईस्क्रीम नको बाबा, खोकला होईल म्हणून तर, नाही तर आईस्क्रीम खायला काय मला तर आवडतो, आवडतं मला, पण ते खोकलाच्या ह्याच्याने घेत नाही मी.
हा एका दिवसाने काय होतं?
नको बाबा. सो आता आलोय पाणीपुरी खायला. स्वप्नील दादाकडनं पार्टी आहे मला आजचा पाणीपुरीची. हे घे ताई, ज्याला आलंय ना त्याने घ्या.
ये घ्या अजून मीडियम आहे.
चल ग तेजू घे ग. आम्ही खाणार आहोत मीडियम आणि काकू खाणार आहोत आमचा तेज. आओ पाणीपुरी खाणे. सो तर चला, स्वप्नील दादाकडून आम्हाला पार्टी झाली, पाणीपुरी खाल्लंय आम्ही आणि आता जातो आधी घरी. आणि मला बाजाराच्या रस्त्याने घरी जावं लागणार आहे, कारण भवानीकडच्या रस्त्याने जाता येणार नाही, कारण जे सगळे आलेले असतात ते सगळे जण पुन्हा भवानीच्या मंदिरात जातात नमस्कार करायला. त्यामुळे चला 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 घरच्या देवांना नमस्कार करूया. घागर आता उचलून घेतली संध्याकाळ झाल्यामुळे. आणि इथे चैत्र गोवले बघा.
तुम्हाला फोटो टाकलाय मी.
हो पाहिलं बाबा. चला घरी जायचंय. बाबांकडनं दिलंय डांगर आणि करंजी सांजोरी दिलेली आहेत, ते घेते, रुमाल बांधते आणि जाते आता घरी. भेटूया थोड्या वेळाने. Bye bye. बारा गाड्या बारा गाड्या बघून आली मी आणि त्यानंतर शंभूला घेऊन आता बगीच्यात आलोय. <laughs> आणि आधी आम्ही जम्प जम्प करून घेतलं आणि आता आप्पा बरोबर चाललंय झोका खेळायचं. शंभू मज्जा येते का रे? अरे किती सरकू मी, मला तुम्ही धक्का मारू नका रे. मज्जा येते शंभू?
कसं शंभू? कसा?
काय आहे डक, त्या याच्यावर बसायचं सोडून तू इथे कसा बसतो? उतरा खाली का रे बाला.
ही बोलली का तुला?
आणि तो याचं त्याचं बघ शंभू, असे मोठे पोरं इथे बसतात ना, तसा बसून घेतलंय असताना. आणि शंभू डकवर का नाही बसत आहे तू? सो गाईज बगीच्यात जाऊन आलो, आता घरी आलेला आहे आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.